नमस्कार. गावाकडच्या आजींच्या fitnessचं रहस्य स्वतः आजींनीच सांगितलं. शेतात स्वतःच धरला नांगर. ऐकून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. गावाकडचे वयस्कर लोक ज्यांनी पूर्वीच्या काळी बिना भेसळयुक्त अन्न खाल्ल्याने त्यांचं शरीरसुद्धा अगदी उत्तम राहत होतं, त्याचबरोबर तशी मेहनतसुद्धा केली जायची. त्यामुळे अनेक लोक हे वयाची शंभरी पार करायचे. अशाच एका viral होणाऱ्या व्हिडिओमधून एका आजींनी त्यांच्या fitnessचं रहस्य सांगितलं आहे.
खरं सांगा, या तुमच्या आई आहे?
खरंच खरंच ती आहे माझी.
हो, काय खाता तुम्ही?
खरंच.
खरंच आहे? काय खाता काय तुम्ही?
मी रताळ खाल्ली, देशी वांगी, देशी लसूण, देशी गाजर, देशी ज्वारी, देशी गहू, देशी हरभरा, देशी कांदा, सर्व शेतीतलं देशी आणि मान देशी आवाज.
क्या बात, क्या बात आहे. म्हणजे देशी खाण्यामुळे हे असं fitness येतं.
नांगूर धरलाय बैलाचा, नांगूर हिनं धरलाय, नांगर आणलाय शेतात.
काय?
लय ताकद.
Thank you माऊली, आशीर्वाद द्या आम्हाला पण अशी ताकद येऊ द्या.
आम्ही महिला मान देशी ताकद आमची, आम्हीच आम.